नमस्कार, आज आपण खानदेशी वांग्याचं भरीत कसं तयार करायचं ते बघणार आहोत. हे भरीत छान मऊ लुसलुशीत व्हावं यासाठी एक खास ट्रिक तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. सणासुदीचा स्वयंपाक, घरी आलेल्या पाहुण्यांचा पाहुणचार, रात्रीचं जेवण किंवा पार्टीसाठी जर काही मेनू तुम्हाला ठेवायचा असेल तर वांग्याचं भरीत तुम्ही बनवू शकता. वांग्याचं भरीत तयार करण्यासाठी इथे मी अर्धा किलो हे भरताचे वांगे घेतलेले आहे. याच वांग्यांना जळगावी वांगे म्हणून सुद्धा ओळखलं जातं. वांगी बाजारामधून घेत असताना छान चमकदार, मऊ आणि हाताला हलकी जाणवतील अशी वांगी घ्या, म्हणजे भरीत छान मऊ लुसलुशीत तयार होतं. त्यामध्ये बियांचं प्रमाण कमी निघतं. ज्या वांग्यांचा देठ अगदी हिरवागार असेल असे वांगे निवडून घ्या, म्हणजे वांगे ताजे आहे असं तुम्ही ओळखू शकता. जेवढं वांगं छान हलकं आणि चकाकीदार असेल तेवढंच भरीत चविष्ट तयार होतं. आता या वांग्यांना आपल्याला असं तेल चोळून घ्यायचं आहे, म्हणजे वांगी व्यवस्थित भाजली जातात आणि वांगी भाजल्यावर त्याची जी साल आहे ती सुद्धा लवकर निघते. आता व्हिडिओमध्ये दाखवते या पद्धतीने देठाकडचा जो भाग आहे तो काढून घ्यायचा आहे आणि तिथे सुद्धा तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे वांगी अगदी देठापर्यंत व्यवस्थित भाजली जातात. जर तुमच्याकडे अशा पद्धतीचे हे जळगावी वांगे नसतील तर तुम्ही इथे बाजारामध्ये जे अगदी गडद रंगाचे जांभळे वांगे मिळतात त्याच वांग्याचं भरीत या सेम पद्धतीने बनवू शकता. वांग्यांना इथे तेल लावून घेतलेलं आहे आणि आज वांगे मी गॅसवरच भाजणार आहे. गावाकडे वांगी काळ्यांची शेकोटी केली जाते, त्यावर भाजले जातात, त्यामुळे भरताला अप्रतिम चव येते. विशेष करून बोरीच्या काट्यांवरही वांगे भाजले जातात. तर तुमच्याकडे जर वांगी भाजण्यासाठी जाळी असेल तर त्या जाळीवर तुम्ही वांगे ठेवून वांगे भाजून घेऊ शकता किंवा तव्यावर सुद्धा वांगे याच पद्धतीने असे भाजून घेऊ शकता. आता देठ फिरवत आपल्याला वांगे छान भाजून घ्यायचे आहे. जेवढे चमकदार, ताजे आणि हलके वांगे असतील तेवढंच या वांग्यांना छान तेल किंवा पाणी सुटतं आणि भरीत मऊ लुसलुशीत तयार होतं. मात्र जर या वांग्यांना तेल सुटलंच नाही किंवा पाणीच सुटलं नाही तर काय करायचं, ही खास ट्रिक तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. लहान आकाराचं वांगं इथे भाजून झालेलं आहे आणि आता या परातामध्ये मी ते काढून घेतलं. वांगं देठापर्यंत अगदी छान असं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे देठ अगदी सहज निघतो. वांगे खूप जास्त जड असतील तर त्यामध्ये बियांचं प्रमाण जास्त निघतं, शिवाय त्यामध्ये दोरेसुद्धा खूप निघतात आणि भरीत हवं तसं चविष्ट तयार होत नाही. आता भरताचे दोघं वांगे भाजून झालेले आहे आणि यावरची जी साल आहे ती आपल्याला काढून घ्यायची आहे. तर व्हिडिओ दाखवते या पद्धतीने वांग्यांवरची ही साल आपल्याला काढून घ्यायची आहे. दोघंही वांगे इथे मी साल काढून स्वच्छ करून घेतलेले आहे आणि या वांग्यांना जेवढं पाणी सुटेल किंवा याला तेल सुटलं असं सुद्धा म्हणतात आमच्याकडे, तर हे तुम्ही पाहू शकता इथे परातामध्ये असं पाणी जेवढं जास्त सुटेल तेवढंच हे भरीत मस्त असं लुसलुशीत तयार होतं. तर खूप जास्त पाणी सुटलेलं असेल तर ते टाकून देऊ नका, ते भरतामध्ये वापरायचं आहे, त्यामुळेच भरीत मस्त मऊ लुसलुशीत तयार होतं. मात्र जर असं पाणी सुटलं नाही तर काय करायचं ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
आता या भरतासाठी आपल्याला ठेचा तयार करायचा आहे. त्यासाठी इथे मी बडगी घेतलेली आहे आणि बडगीमध्ये छान तिखट चवीच्या इथे मी 6 मिरच्या भाजून घेतलेल्या आहे. मिरची तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे कमी अधिक करू शकता. यामध्ये जाड मिरचीसुद्धा भाजून तुम्ही घेऊ शकता. अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे, 20-25 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे. थोडासा आल्याचा तुकडा आवर्जून घाला, त्यामुळे भरताला छान चव येते. चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे. आता अगदी छान असा बारीक असा हा ठेचा आपल्याला ठेचून घ्यायचा आहे. इथे मी ठेचणी घेतलेली आहे. जर तुमच्याकडे अशी बडगी ठेचणी नसेल तर तुम्ही हा ठेचा मिक्सरमध्ये सुद्धा तयार करून घेऊ शकता. आता ठेचा अगदी छान असा बारीक मी ठेचून घेतलेला आहे आणि यामध्येच आपण भाजून घेतलेले वांगे सुद्धा ठेचून घेणार आहोत. त्याआधी या वांग्यांचं जे देठ आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता देठ अगदी सहज निघताय, म्हणजे वांगं आपलं अगदी देठापर्यंत छान भाजलं गेलेलं आहे. आणि आता हे भाजून घेतलेले वांगे आपल्याला या ठेच्यासोबत ठेचून घ्यायचे आहे. जर तुमच्याकडे बडगी नसेल तर ठेचा तुम्ही मिक्सरमध्ये तयार करून घ्यायचा आहे आणि हे वांगे जे आहे ते एखाद्या जाड बुडाच्या कढईमध्ये भांड्यामध्ये तुम्ही असे ठेचून घेऊ शकता. ठेचणी तर सर्वांकडेच असते, मात्र जर ठेचणीही नसेल तर तुम्ही पोटॅटो मॅशर किंवा पावभाजी मॅशरने सुद्धा हे वांगे असे ठेचून घेऊ शकता. आता हे भरीत तयार झालेलं आहे आणि भरताला फोडणी देण्यासाठी इथे मी कढईमध्ये 3 मोठे चमचे भरून तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये आपल्याला फोडणीसाठी जिरं मोहरी घालायचं आहे. अगदी पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं इथे मी घालणार आहे. नेहमीपेक्षा थोडंसं तेल जास्त ठेवायचं आहे, चालत नसेल तर मात्र तुम्ही तेल कमी ठेवू शकता. त्यानंतर 3-4 लसूण पाकळ्या आहे बारीक चिरून घेतलेल्या, त्या घातल्या. त्यानंतर 1 मोठा चमचा भरून शेंगदाणे घातलेले आहे. जर तुम्हाला खोबऱ्याचे काप आवडत असतील तर सुक्या खोबऱ्याचे छोटे छोटे काप करून तुम्ही शेंगदाण्यांसोबत इथे तळून घेऊ शकता. शेंगदाणे अगदी छान खमंग खरपूस शेंगदाणे अगदी फुटेपर्यंत व्यवस्थित तळून घ्यायचे आहे. त्यानंतर जाड मिरची मी ते घेतलेली आहे, साधारण 2 मिरच्या आहे आणि त्याचे असे तुकडे करून घेतलेले आहे. मिरची तुम्ही तळून बाहेर सुद्धा काढून घेऊ शकता किंवा भरतातच ठेवली तरी चालणार आहे. आता यामध्ये 1 मोठा चमचा भरून ओवा घातलेला आहे. ओव्याचा फ्लेवर या भरतामध्ये कमाल लागतो. त्यानंतर 1 वाटी भरून बारीक चिरून घेतलेली हिरव्या कांद्याची पात मी इथे घातलेली आहे. कांद्याची पात आवर्जून घाला आणि थोडी जास्त घाला, भरताला खूप छान टेस्ट येते. आता फक्त या फोडणीपुरतं साधारण 1 ते 2 चिमूट मी इथे मीठ घातलेलं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, हलवून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्येच बारीक चिरून घेतलेली कोथिंबीरसुद्धा घालायची आहे. फोडणीमध्ये अशी कोथिंबीर घातली की भरताची चव अधिकच वाढते. आता अशी मस्त खमंग ही फोडणी तयार झालेली आहे आणि यामध्ये आपण ठेचून घेतलेलं भरीत घालायचं आहे.
तर आता हे भरीत तुम्ही फोडणी न देता वरून कच्चं तेल घेऊन सुद्धा पोळी भाकरीसोबत खाऊ शकता, खूप छान लागतं तसंही भरीत. परंतु फोडणी दिल्यावर एवढं सगळं साहित्य घातल्यावर अजूनच भरताला छान चव येते. आता तुम्ही पाहू शकता भरीत आपलं छान मऊ लुसलुशीतच आहे, परंतु हे अधिकच मऊ लुसलुशीत व्हावं किंवा भरताच्या वांग्यांना तेल किंवा पाणी सुटलंच नाही तर काय करायचं, तर अशा वेळेला तुम्ही एक छोटा चमचा भरून किंवा आवश्यक तसं थोडंसं यामध्ये पाणी घाला आणि व्यवस्थित मिक्स करून घ्या, हलवून घ्या, एकजीव करून घ्या आणि लगेचच गॅस बंद करायचा नाही. व्यवस्थित असं भरीत हलवून घेतल्यावर गॅसची फ्लेम कमी ठेवायची, यावर झाकण ठेवायचं आणि साधारण मिनिट 2 मिनिटं मस्त असं भरीत शिजू द्यायचं आहे, वाफ काढून घ्यायची आहे. त्यामुळे भरताची चवसुद्धा छान लागते. आणि तुम्ही म्हणाल पाणी घातल्यावर भरताची चव खराब होईल, तर अजिबात खराब होत नाही. बऱ्याच वेळा भरताच्या वांग्यांना पाणीच सुटत नाही आणि ते भरीत असं खूप कोरडं किंवा असं खूप सुकं तयार होतं, त्यामुळे यामध्ये तुम्ही थोडंसं पाणी घाला. आता भरीत छान तयार झालेलं आहे आणि एका सर्विंग बाउलमध्ये हे भरीत मी ते काढून घेते आहे. तुम्ही पाहू शकता भरीत किती मस्त असं लोण्यासारखं मऊ लुसलुशीत बनून तयार झालेलं आहे. हे भरीत तुम्ही पोळीसोबत, भाकरीसोबत, कळण्याच्या पुरीसोबत, कळण्याच्या भाकरीसोबत खाऊ शकता. सणासुदीला हे भरीत तुम्ही बनवू शकता. यासोबत पुरी, दह्याची कोशिंबीर, ताकाची कढी सर्व करू शकता. तोंडी लावायला मुळा, कांदा, टोमॅटो घेऊ शकता. घरी आलेल्या पाहुण्यांचा पाहुणचार म्हणून सुद्धा हे भरीत तुम्ही नक्कीच बनवू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.